आजचा दिवस आहे गौरवाचा, उगवला एक तेजस्वी सूर्य, समाजहितासाठी लढणारा, ज्याने दिला संविधानाचा अनमोल वारसा, देशाला दिला नव्या भविष्याचा आधार असा. बाबासाहेबांनी दिलं आम्हाला विचारांचं बळ, अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचं अटळ धैर्य, जगाला सांगितलं आम्हीही आहोत समान, स्वाभिमानी जगायला दिला आत्मसन्मान. आंबेडकर जयंतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि इथून सुरुवात होते आमच्या आनंदाच्या क्षणाची. अर्थातच तेरा एप्रिलची रात्र बारा वाजल्यानंतर आम्ही इथे खूप मोठ्या प्रमाणात आतिषबाजी करतो. खूप सुंदर वातावरण निर्माण होतं त्या दिवशी, कारण की प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती खूप सुंदर असं स्मितहास्य असतं, प्रत्येकजण एन्जॉय करत असतो आणि हीच गोष्ट आम्ही पुढेही करत राहू. तर असा हा आमचा सोन्यासारखा दिवस आम्ही खूप उत्साहाने साजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आम्ही खूप मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो, दरवर्षी करतो आणि करत राहणार आहोत. जर तुम्ही माझे लास्ट इयरचेही व्लॉग बघितले असतील तर तुम्हाला तेच दिसून येईल. जसं लास्ट इयर उत्साह होता तसा ह्याही वर्षी उत्साह सर्वांच्याही चेहऱ्यावरती दिसून येतोय. तर पुढील व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण की व्हिडिओ बऱ्यापैकी मोठा झालेला आहे आपला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा भीमजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
बोला रे बोला, हिम्मत से बोलो, ताकत से बोलो, जय भीम बोलो, जय भीम बोलो, जय भीम बोलो, जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हॅलो. वर्षापासून ती एवढी सुंदर व सुबक त्यांचं कार्य असतं ते बनवण्याचं.
आमचे ज्येष्ठ सल्लागार आमचे सनारे बाबा करतील, जे हे आपण कार्यक्रम करतो ते खरोखरच दीड महिन्यापासून ते अतोनात मेहनत घेतात, आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात व आम्हाला बोलतात तुम्ही वर्गणीला चला, स्वतः उत्साह दाखवतात. आमच्या आधी सर्वात आधी इथे हजर असतात व आम्हाला वर्गणीला जबरदस्ती घेऊन जातात, चला आपल्याला जयंती करायची आहे, वर्गणी काढायची आहे, असे आमचे सनारे बाबा.
ए चिनू,
हे बघा, सल्लागार अशोक साहेब वाघमारे, अशोक वाघमारेंनी पुढे यायचं आहे, त्यांना तथागतांना पुष्प अर्पण करणार आहेत अशोक वाघमारे साहेब. ते देखील आपले संध्याकाळचं शेड्यूल सगळं कॅन्सल करून आमच्या सोबत जोमाने वर्गणी वर्गणीसाठी उभे राहून आम्हाला जे पाठबळ दिले त्याबद्दल खरोखरच मी त्यांचे मंडळातर्फे आभारी आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, नमो बुद्धाय. व आता पूजा पाठचं सूत्रसंचालन आमच्या एकता महिला मंडळाच्या अध्यक्षा मायाताई कोकाटे व त्यांचे सहकार्य करतील.
विश्व नको उडवूस.
मोठा मान पूजेचा आपल्या एकता महिला मंडळाला आहे. पूर्ण एकता महिला मंडळाला पुढे येऊन सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी येऊन हा मान घ्यायचा आहे व आपलं बुद्ध पूजा पाठाला सुरुवात करायची आहे.
आणि सगळ्यांनी शांत डोळे बंद करून उभे राहा. आपण सामूहिक वंदना घेणार आहोत, तर कृपया सहकार्य करावे. आणि व्हिडिओ वगैरे एक दोन माणसांनी काढा, बाकीच्यांनी आपण वंदन करतो आहे तर शांतपणे डोळे बंद करून आपण बाबासाहेबांना वंदन करणार आहोत, तर कृपया प्लीज सहकार्य करावे.
अहं सम्मा सम्बुद्धो बुद्ध भगवा भगवन्तं अभिवादेमि.
स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि। सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमस्सामि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरय मज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु। एतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपाद सरोरोहे। पूजयामि बुद्धं कुसुमे नियेन पुयेन मेते लभामि मोकं। पुष्पं मिलायति यथाय धम्मे कायो तथा यति विनाश भाव घनसार्पदीपेन दीपेन दमदंसिना त्रिलोकं दीपं सम्बुद्धं पूजयामि तमानुद सुगंधिकाय वदन अनंत गुणगंधिना सुगंधिये गंधेन पूजयामि तथागत बुद्ध धम्माचा संग सुगत अनुभव धातु धातु गंभे लंकाय जम्बुदीपे तिदस पुरवरे नागलोके चतुपे सबेपि बुद्धं तसबलतनुजं बोधिचैत्यं नमामि वंदामि चैत्य सब सब ठाणेषु पटितिक साररिंग धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा सिज्जतानं देवरूपं सुजीवं निमलचक्षु गभीरवसुवर्ण सुंकाय अभय चिंता निभय काम सुरत धम्म सुपहेम विरत रज्ज सुनेतनं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य पर्वरत्न तू साधु वरदान तू आदकुल भूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्रा सन्मती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न सचन उद्धरा भगवंता आमचा खरा भक्त काजा चौदार संगरी शास्त्रधारिता करी कापला अरी उरी रुद्र रूपा मुक्तिपथ कोणता जिन्न सुमित जाळिता उजाळी लागी गीता मार्ग साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती मामानव बोलती सार्थ सत्य शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
ठेवण्यात आला आहे. आनंद शिंदे साहेब, राजन शिंदे यांच्याकडून, विकी शिंदे यांच्याकडून लाडू वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे.
तर आता इथे चालू आहे बड्डेचं सेलिब्रेशन. निधीचा वाढदिवस चौदा एप्रिलला असतो. तर इथे छानपैकी तिच्यासाठी केक आणलेले, तर आता ते आम्ही कट करणार आहोत. सो निधी, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.